अचलपुर विधानसभा मतदारसंघाचा निकाल आता या ठिकाणी घोषित झालेला आहे. माझ्यासोबत निवडून आलेले भाजपाचे उमेदवार प्रवीण तायडे आहेत.
आपल्या पदाधिकारी आहेत का?
आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. या विजयानंतर त्यांचं काय म्हणणं आहे, कारण अम- महाराष्ट्रातील या सर्व हॉट सीट म्हणून या मतदारसंघाकडे पाहिला जात होतो. प्रवीण तायडे काय सांगतात ते त्यांना थेट विचार.
हा विजय जनतेला, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, व्यापाऱ्यांना, युवकांना आणि खास करून लाडली महिला महिला महिलांना आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना समर्पित आहे.
डमी उमेदवार म्हणून हिनवला गेलो होतो सुरुवातीला, काय सांगा?
मी तुम्हाला आधी सांगितलं आधीच्या मुलाखतीत की डमी हीच विजयाची हमी. मला लाख कोणी म्हणत असाल, आता मला कोणी काही म्हणत असाल, त्याचा अर्थ असा थोडी आहे का मी डमी झालो म्हणून. ते ते म्हणत तसं होणार आहे काय? मग त्याला आता सांगितलं होतं तीस हजार मतांनी निवडून येतो, आले काय? म्हणून त्याच्याही गोष्टीवर अं, म्हणजे लक्ष देणं हे की प्रत्येकाचं काम नाही.
रोजगार, शेतकरी हितासाठी प्रवीण तायडे काय करणार थेट त्यांना विचार.
आता ज्यांनी ज्यांनी आता सरकार बहुतेक मला माहित नाही महाराष्ट्रातले काय आहे, सरकार जर आलं तर आम्ही जास्तीत जास्त करून फिनले मिल आहे, त्याच्यानंतर एकदा सोक्षमोक्ष फिनले लागला पाहिजे, काय लागेल तो. आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे त्याच्यानंतर संत्रा प्रक्रिया असेल किंवा उद्योग असेल, एम I D C, अनेक गोष्टी, डेव्हलपमेंट आहे, अमरावती परतवाडा आहे, अचलपूर जिल्हा आहे, या अनेक गोष्टी अनेक गोष्टी या मार्गी लागल्या पाहिजे. हा माझा पूर्ण प्रयत्न प्रयत्न राहील. आणि दुसरी गोष्ट, हिंदूंना संरक्षण सर्वात मोठं आहे. मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो प्रशासनाला, उद्यापासून गो तस्करी आणि गो गोमांस तस्करी किंवा हत्या हे थांब थांबवा, नाही तर मी रस्त्यावर उतरू शकतो उद्या उद्यापासून तरी.